यायला मम्मी आपल्याजवळ. सर्वांना नमस्कार, हर हर महादेव. sonali kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज खऱ्या अर्थाने रविवारी कुटुंबासोबत कुठेतरी वनभोजन करायचं म्हणून ठरवलं होतं, पण आम्ही इथं आमच्या गावात शेजारीच असणाऱ्या मल्लिकार्जुन ह्या डोंगरावरती आलो. इथं महादेवाचं जागृत असं देवस्थान आहे आणि आलो होतो वनभोजन करण्यासाठी बाहेर कुटुंबासोबत, पण ह्या महादेवाच्या चरणाजवळ इथं आल्यानंतर जे भोजन केलं ते वनभोजन नसून स्वर्गभोजनाचा त्याला एक आस्वाद होता. खरोखर एक भक्तिमय वातावरणात कुटुंबासोबत खूप छान वेळ जातोय. तुम्ही सुद्धा नक्की आपल्या कुटुंबासोबत घरी छान जेवण करून कुठल्या तरी देवस्थानच्या ठिकाणी जाऊन तिथं कुटुंबासोबत जेवण केलं तर नक्कीच तिथलं एक प्रसन्न वातावरण आहे ते आपल्याला स्वर्गभोजन. आणि आज या सिमेंटच्या जंगलांमध्ये कुठेतरी न हरवता कुठेतरी या असं एक निसर्गाच्या जंगलामध्ये आपण हरवलं पाहिजे आणि स्वतःला शोधलं पाहिजे. सर्वांना मनापासून आभार. sonali kitchen channel नक्की फॉलो करा. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं
चांगलं.
आधीच कुठली करा त्यामध्ये चार पैकी आणि दोन कुठले
ए मम्मी,
ते दोन करा, ते झाले. त्यानंतर
पाणी प्यायला.
चलो.
चलो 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 चलो. हा हा, की थोडी जागा.
मल्लिकार्जुन किती राहिले अजून?
पुढे झाले.
आहे ना?
नाव काय?
मग आपण तिथनं तेव्हा तेव्हा पण इथनंच आलेलो ना, तेव्हा आपण
एंट्रन्स इथं नाही हो, इथं इकडं आहे.
मग काय होईल?
आयला म्हणलं हे आकाश येत असं काय?
नाही बाई. काय भारी दिसते बाई, हिरवं हिरवं सगळं. कसं वाटतं, कोकणात गेल्यासारखं वाटायला लागलं. आलं श्री क्षेत्र मल्लिका अर्जुन.
थांबा, हात लावाय नाही कशा तिथं. हात लावू नका. हॅलो.
4 मीटर आहे.
काय रे?
मम्मी, 4 मीटर आहे.
होय.
Hello sir.
एक गोबर झालं, सगळं जागा ठेवल्या नाही तर माझं पाईप मोडला असतं. मग मला काय पाहिजे सांगू? चिप्स पाहिजे बाबा. मग चिप्स पाहिजे.
इथेच.
ते सांगू? मग काय पाहिजे?
देखो.
दाखव काय.
अरे, ते असं जेवताना खायचं, जेवताना खायचं बाळा, जेवताना खायचं रे, जेवताना.
प्लीज.
जेवताना ऐक, माझा एक जेवताना ठीक आहे बाळा. चला.
ए, चला पटपट.
बाबाला माय कंटाळा काय मला कोणी खेळ हलवत बाबा. मी बाबा इकडं वाघ बीघ टाकत्यात.
हा.
पायऱ्या जर आल्या तुम्ही.
दोन तीन वेळा येऊन. कसलं भारी वातावरण आहे बघा, मस्त.
मग काय झालं? ते बघ की आपण पुढे अजून.
ओ, चार पायऱ्या चढल्या नाहीत तर हे ना भूक लागली. कॅल्शियम खाऊ देत जरा.
चार पायऱ्या कुठं?
बस.
नाही जाणार आला का? जाताना घे का अजून?
हॅलो.
एक दिवस सुट्टी असून सुद्धा नवरा माझा शेवट कामाला लागलाच आणि
थोडं वर आहे. आज सुरुवात मी केली. बाबा बाबा
लय दम भरला बाबा.
तर लवकर.
एन्जॉय. घाम निघून दे पण एन्जॉय.
एन्जॉय बाय एन्जॉय करणार आहे आपण. हॅलो.
जागा केलं दम भरला की आपल्या बसायला निवांत इथं. पायऱ्या असल्यामुळं खड्या जास्त दम भरतो. हाय ग, थोडं राहिलं या खड्या पायऱ्यामुळे लय दम भरायला लागलाय. हे आपलं मल्लिकार्जुन क्षेत्र आहे.
आपण
कर की मग आता काय करायला?
1 2 3 4 5.
हर हर महादेव.
महादेव ओम भगवते. हॅलो हॅलो
महादेव
शंकरपाई.
जय भगवंता.
दोन दोन फक्त 2 मिनिटाला.
कॅमेरामन या नात्याने मी जरा पुढं मग व्हायला लागली.
हर हर महादेव.
महादेव.
बाबा तुम्ही थोडे वर थोडे नावाय.
हे भित्री भागू.
एक
थांब पिऊ काय.
दहाव्यांदा बसलोय मी, दहाव्यांदा. एवढंच चढूस तर.
बस बस बस.
हॅलो हॅलो महादेव.
महादेव, हर हर महादेव.
वर चालाय मत बाबा. बाबा नमाशा.
काय भारी वातावरण दिसतं इथनं बसले. आहा,
बाबा तिकडं आपण घास खायला तिकडे जाऊन तिकडे तिकडे बघ, तिकडे त्या डोंगरातून तिकडे खाली येऊन आणि तिकडे जाऊन खरा.
एकच टप्पा राहिलाय.
हम्म.
ओम नमः शिवाय. खाली वाकून चला, पाया पडत चला नंदी बैलाच्या.
शंकरं सेतुबन्धेतु रामेशान ओम नमः शिव शिव हर हर ओम नमः शिवाय ओम नमः शिव ओम नमः शिवाय.
थोडा काम बघू.
खिचडी आणते.
पिलू का चाकू तर आहे का?
आहे की रे.
कुठे आहे? शंभूला दे. हा चाकू. मग कांदा
जवळ जवळ घे. नंतर सगळं झालं मग सगळ्यात घे एकदा. कानापाशी काय लागले भीर भीर करायला रे.
एवढं काय करते?
काय आळ झालं म्हणून?
खाली जाताना म्हणणं बिना
ना ना.
नाही, चालेल.
बघ बाबा, खाली जाताना म्हणणं बिना नाही ना?
काकडीत घ्या पाहिजे.
काकडी होती घ्यायची लागणार.
हम्म, हम्म.
चांगलं आहे.
चुका.
बाप.
एक नंबर.
आमटी पोळ्याची. आज पोळ्या आहेत. आज हे आहे ना, सर्व पुत्र अमावस्या असल्यामुळं पोळ्या त्यांनी केल्यात.
ठेव.
घालूया आपण. बटाटा भाजी पण आणल्या, झणझणीत अशी तिखट केली बटाटे भाजी. नंतर आपली ही पोळी गोडझार अशी, दही भात घालते तिथं.
जरा जरा बस.
दही भात, ही दही, कांदा चिरणार आहेत माझे मिस्टर अजून. कांदा लिंबू कवा चिरतात बघू. सकाळपासून आम्ही काही खाल्लो नाही, आता सर्व जेवणार आहे बघा एवढं पायऱ्या चढून मस्त. आणि हे लोणचं आणले, तेल चटणी आणि हे आपली स्पेशल, हे तुम्हाला माहीतच आहे मिरच्याचं लोणचं लय भारी लागतं या, त्यामुळं खिचडी दिली त्यांनी,
खाली खाली खाली
शाबूची खिचडी.
घेऊन दे बाबू. चिरतो सोना कट कट हात धुवायला लागला परत मला. तुमच्या सर्वांचं sonali kitchenमध्ये स्वागत आहे. आज रविवार आणि आमच्या गावापासून जवळ असणारं मल्लिकार्जुनचा डोंगर आहे, महादेवाचं मंदिर आहे, जागृत असं देवस्थान आहे. आणि आम्ही घरातून जे आपलं काय पदार्थ असतात ते घरचे सगळे पदार्थ घेऊन आम्ही इथं जेवायला लावलेलं आहे. खरं तर हा खूप मोठा आनंद आहे. कुटुंबासोबत एकदा तुम्ही सुद्धा जवळच असणार असं कुठं एका देवस्थान ठिकाणी गेल्यानंतर आणि तिथं आपल्या कुटुंबासोबत असं जे एक वनभोजन म्हणा किंवा देवाच्या सानिध्यात म्हणा, हे जे भोजन करणं कुटुंबासोबत असं साध्या पद्धतीने हा खूप मोठा आनंद आहे. तो जंगलाच्या म्हणजे तो सिमेंटच्या जंगलामध्ये नक्कीच मिळणार नाही. तर नक्कीच जावा आणि असा आनंद घ्या. तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. आम्हाला असा सपोर्ट करत राहा.
आपण जेवायला कुठेही गेलो, देवळात असू दे, बाहेर कुठेही असू दे, किंवा झाडाखाली जेवायला बसलं असलं, तिथली जागा स्वच्छ करूनच जावा नक्की. कारण की घरामध्ये आपण ज्या पद्धतीने स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करतो ना, तसंच त्या ठिकाणी सुद्धा जे आपण घेतलेलं आहे ते स्वच्छ करूनच जावा. असा प्रत्येकाने विचार केला की आपलं घरासारखंच आपलं बाहेरचा सुद्धा परिसर स्वच्छ राहील. अगदी इथं आम्ही बसलो होतो जेवायला, तिथले व्यवस्थितरित्या कुठेही गेलो तर स्वच्छ करण्याचा भरपूर असा प्रयत्न करत असतो आणि लगेचच साफसफाई करून घ्यायची. त्या लोकांनी सुद्धा असं मेहनतीने खूप साफसफाई करून घेतली होती. ते बघून तर आपण साफसफाई केलीच पाहिजे, बाहेर कुठेही असले, झाडाखाली असले तरीसुद्धा. तर हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर प्लीज प्लीज आपल्या sonali kitchenला लाईक करा, शेअर करा आणि खूप छान मस्त असा व्हिडिओ केला आहे, शेवटपर्यंत बघा आणि कमेंट मात्र करायला आणि शेअर करा आपले व्हिडिओ भरपूर असे.
अजिबात विसरू नका. असंच आपलं चॅनल पाहत राहा.
धन्यवाद.